दिनांक सहा december शुक्रवार रोजी सकाळी दहा वाजता डांभुर्णी येथील डॉक्टर दी स चौधरी विद्यालयात yawal न्यायालयाच्या विधी सेवा समितीच्या वतीने बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा दोन हजार बारा सह मुलांमध्ये बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम संदर्भात माहिती व मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. या शिबिरात बालकांना गुड टच बॅड टच या संदर्भात माहिती देण्यात आली आणि बालकांनी आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. डांभुर्णी येथील डॉक्टर दी स चौधरी विद्यालयात शुक्रवारी yawal तालुका विधी सेवा समितीच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये yawal येथील न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायाधीश तथा yawal तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष आर एस जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर यांनी बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा पोस्को संदर्भात माहिती देऊन मार्गदर्शन केले. तसेच बॅड टच गुड टच आणि कोणाचाही आपल्याला स्पर्श होत असताना तो कशा पद्धतीने आपल्याला स्पर्श करीत आहे याचा उद्देश बालकांनी कसं ओळखलं पाहिजे या संदर्भात त्यांनी माहिती देऊन मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक यू जे महाजन हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर ए निळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी yawal न्यायालयाचे वरिष्ठ लिपिक संजीव तळवी, समांतर विधी सहाय्यक हेमंत फेगडे तसेच डॉक्टर दी स चौधरी विद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आपापसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला लोक न्यायालयाचा मार्ग धरूया.
लोकन्यायालयाची आहे ही हमी, जिंकतील पक्ष दोन्ही.
येथे केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद यांना थारा नसतो. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते.
तरी सर्वांनी चौदा december दोन हजार चोवीस रोजी येणाऱ्या लोकन्यायालयाचा तसेच आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुढील लोकन्यायालयाचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक one five one double zero वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ प्रसार.
हा शब्द तुमच्या शिक्षक लोकांनी ऐकलेला आहे का? किती लोकांनी ऐकलेला आहे व्हर्च्युअल टच? जसं आपण गुड टच बॅड टच असतो तसं व्हर्च्युअल टच ऐकलाय? बघा, ही एक नवीन व्याख्या आहे व्हर्च्युअल टच. ही व्याख्या अशी आहे की बॅड टच आणि गुड टच करता करता आजकाल एक व्हर्च्युअल टच पण असतो आणि तो व्हर्च्युअल टच मध्ये म्हणजे आभासी स्पर्श, ज्याला काय म्हणतो आपण आभासी स्पर्श. हा आभासी स्पर्श असा आहे की याच्यामध्ये समोरचा व्यक्ती अगदी आपल्यासमोर नसतो, पण तो आपल्याला स्पर्श करतो. स्पर्श करतो मग कसा स्पर्श करेल?
व्हिडिओ कॉलिंग, राईट, मेसेजेस किंवा तुम्हाला पिक्चर सेंड करून व्हॉट्सअप कॉलिंगच्या थ्रू पिक्चर्स पाठवले जातात है ना, एकमेकांना आपण चॅटिंग करतो, त्यामध्ये असे काही पिक्चर्स सेंड केले जातात किंवा त्याची भावना भडकवण्याचं काम करणारे ते पिक्चर्स आहेत त्या व्यक्तीला पाठवले जातात. आणि आपण आता बळी पडू नये, कारण बाकीचे स्पर्श आपल्याला समजू शकतात. समजू शकतात मीन्स तिथे तुम्ही आता आता मला सांगा, ह्या ह्या स्पर्शाला आरडाओरडा करून चालेल का? आभासी स्पर्श आहे. म्हणून जे मोबाईल हँडल करतात, बऱ्याच वेळा आपल्याला अननेसेसरी ऍड्स येतात, अननेसेसरी फेसबुक वगैरे कोणी हँडल करत असेल तर अननेसेसरी आपल्याला फ्रेंड रिक्वेस्ट येतात, तर ह्या सुद्धा आपल्याला अवॉइड करता आल्या पाहिजे, ह्या टाळता आल्या पाहिजे. तर कृपया आपण गुड टच बॅड टच तर समजून घेतला, तो आपल्याला कळालाही असेल, परंतु हा व्हर्च्युअल टच जो आहे याच्यापासून सुद्धा आपण सावध राहिलं पाहिजे. ठीक.
मोड केला पाहिजे.